नाही, मोरी आला, मोरी आला, बरं मोरी आला.
शाळेत नको बाबा.
सुरुवात पाहून तर आपल्याला कळलंच असेल, आम्ही निघालो आहोत वीरादित्यच्या म्हणजे आमच्या लाडूच्या शाळेत त्याला सोडवायला. आणि तो शाळेत जायचं म्हटलं की म्हणतो नाही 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 जायचं, नको जायला, रडत बसतो. पण एकदा निघाला की खुश होतो. आज मी आणि राजवी आम्ही लाडूला घेऊन शाळेत चाललेलो आहोत त्याच्या स्कूलमध्ये. जायला तर एकदम एक्सायटेड असतो, पण काय होतं काय माहिती, तिथं गेलं की तो रडतो. आता बघा पुढं कसा तो करतोय.
अरे मजा येते स्कूलला.
सोडत होते त्यावेळेस एक मुलगा रडत होता आणि त्याचा पाहून रा लाडू देखील थोडासा रडायला लागला.
बाळा चप्पल शूज काढा बाहेर.
कबीर कबीर रो रहा है. दे मम्मा.
खूप दिवसापासून आमच्या लाडूबाईला खायचा होता वडापाव आणि आज माझ्याकडे बराचसा वेळ होता. लाडूला घेऊनच आम्ही डायरेक्ट घरी जाणार होतो, स्कूलमध्ये थांबणार होतो तिथेच. मग तिला म्हटलं चल तुला वडापाव चारते. मग आलो आहे आता आमच्या इथे एका ठिकाणी छानसा वडापाव भेटतो. तर बघा ती कसा मस्त असा वडापाव एन्जॉय करते. आणि ही मुलगी ना तिच्या तिच्याच नादात असते, तिला काही पडलेलं नसतं बाहेरचं. स्कूलमध्ये आल्यावर जरा वेळ होता तर तिने मला छानसा डान्स करून दाखवला आहे.
रडायचं नाही. काय झालं? काय केलं स्कूलमध्ये? हं? काय केलं स्कूलमध्ये? का रडतो? रडतो कशाला? हं?
लाडूचं काय होतं माहिती का, मी नेहमी त्याला स्कूलमध्ये आणायला गेले ना की त्याला मी दिसले की तो रडायला लागतो. म्हणजे तिथे वर्गामध्ये तो हसत असतो, पण मला बघून त्याचं काय बांध फुटतो माहिती नाही, तो इमोशनल होतो आणि त्याला रडू काही आवरतच नाही.
घरी जायचं का आपल्याला? घरी जायचं का? अरे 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 राजवी, कोणी सांगितलं दात किडले? हं? कोणी सांगितलं? कोणी सांगितलं दात किडले? चला.
लाडू ये इथं, चला चला, इथं उभं राहा इथं. स्कूलमध्ये काय काय मज्जा केली लाडू? ए पिल्लू, चला. काय केलं स्कूलमध्ये लाडू? स्कूलमध्ये काय केलं? स्कूलमध्ये काय केलं? काय केलं? काय केलं? काय खाल्लं? काय खाल्लं?